मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनी आनंद छाया येथील ही आहे स्वरूपविद्या बिल्डिंग आणि स्वरूपविद्या बिल्डिंगच्या इथे
काल रात्री 10:30 10:45च्या दरम्यान माझी मिसेस व बिल्डिंगच्या महिला आपल्या बिल्डिंगच्या खाली लहान मुलांना खेळत होत्या. त्यानंतर पोरं बॅडमिंटन खेळताना फुल रस्त्यावर गेलं. रस्त्यावर गेल्यामुळं माझा मुलगा रस्त्यावर फुल आणायला गेला. फुल आणायला गेल्यानंतर दोन टू व्हीलर आल्या. एक ब्लॅक ॲक्टिवा होती आणि एक ॲक्सेस होती, असं काहीतरी मुलांनी सांगितल्याप्रमाणे. तर त्याला डायरेक्ट रस्त्यावर मारहाण केली, त्याला खाली पाडलं. पाडल्यानंतर अक्षरशः त्याला ओढत नेत होते गाडीत. आमच्या बिल्डिंगच्या महिलांनी स्वतः बघितलं, आरडाओरडा केली.
येथील सामाजिक कार्यकर्ते श्री संजय भाऊ जाधव यांच्या CCTVमध्ये काही चित्रण चित्रित झालेलं आहे. त्यातून काही तपासासाठी दिशा मिळू शकेल. घटनास्थळी काही महिला आल्या, त्यांनी या मुलाला मारहाण करताना बघितले, आरडाओरड केली. त्यानंतर हा मुलगा महिलांकडे पळाला आणि दुचाकीस्वार फरार झाले.
हा, रात्री 1:30 वाजता मी कंप्लेंट नोंदवली.
अच्छा, अपहरणाचा गुन्हा दाखल झाला आहे.
हा.
अच्छा. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.